हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
मला दे आऊ.
दे ना आऊ दीदीला.
मला
ती कार दे ना दीदीला.
मी घेऊ?
मग जाऊ दे, खेळ खेळ, चल आवर, खेळ खेळ. ते एक्झिबिशन मधून आणली मी ती कार.
भ भ.
भ ब ब. आऊ इकडे ब ब ब, तू बोल ब ब ब. अवेंश हे बघ इकडे इकडे. कुठे काय ते डॉगी? डॉगी कलतो भो बो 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 म्याव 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 म्याव. ए नको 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 नको, खाऊंगे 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 प्लम खाऊंगे प्लम खाऊंगे प्लम खाऊंगे. अव्यांश प्लम खातो, अव्यांश प्लम खातो, अव्यांश प्लम खातो, अव्यांश प्लम खातो. आ आ जा, जा, जा. ए आ जा, जा. मला असं इथे येऊन उभं राहायचं आहे अव्यांश. थोडं मागे हो ना मग, थोडं मागे व्हायचं. हो मागे. अवो गुंडू, आता माझ्या गुंडी गुंडी गुंडी. आव्यांचे पोट कुठे आले मला? आव्यांचे पोट कुठे आहे? पोट पोट. अरे बापले, आव्यांचे पोट आहे. आणि आव्यांचे कान कुठे आहे? कान. अरे बा, ते केस आहेत ना बाळा, कान नाही ते डोक्याचे केस कुठे तुझे? अरे बापले. आणि आव्यांचे टीथ कुठे? टीथ इथं मम्माचे. तुझे टीथ कुठे? दात, तुझे दात कुठे? आणि अहो आव्यांचे हात कुठे आहे? हा, आव्यांचे पाय कुठे? पाय.
अरे बापले. आणि आवो आवो बरे, ते पुस्तक आण. आपण नवीन पुस्तक कुठं आहे? ते पुस्तक आण बरं. ते पुस्तक आण बेटा, ते पुस्तक आण. जा, ते पुस्तक घेऊन ये. नवीन ABCDचं पुस्तक आण. म्हटलं चला आज तुमच्याशी असं व्लॉग नाही आहे, बट काही गोष्टी शेअर करायच्या होत्या. म्हटलं चला. तर अव्यांशचं कसं झालं, सकाळी हो या या, तुमचीच वाट बघत होते मी. हां, तर सकाळी किती वाजता उठला अव्यांश तू? अव्यांश उठला एक 2-3 वेळेस उठला असेल. आणि मग तर अव्यांश किती वाजता, अहो हे बघ बेबी बेबी बेबी, चल कार्ड्स घेऊ आपण, चला. तर तो उठला 10, 10:15ला आणि झोपला 11:15 वाजता, म्हणजे आंघोळ वगैरे न करता, ना जेवण करता. तर काय झालं की मला असं वाटलं की उठेल, पण तो काही उठलाच नाही. आणि आता आंघोळ वगैरे सगळं झालं, सकाळचं दुपारचं मस्तपैकी जेवण झालं, नाश्ता न करता झोपला, तर काही न खातात. मे बी तो सर्दी वगैरे होती त्याच्यामुळे थकलं वगैरे असेल, <clears throat> ते एक रिझन असू शकतं. आणि मग मला वाटलं की उठेल, पण काय उठलं नाही. मग त्याच्यानंतर मग जेव्हा उठला तेव्हा मग मस्त पाणी वगैरे पिला, मग खाल्लं, त्याच्यासाठी जे बनवलं होतं ते मी त्याने ते खाल्लं मस्तपैकी. आणि तेव्हापासून खेळतोय. मग थोडं खेळू दिलं, मग आंघोळ वगैरे केली आणि अजूनही खेळतोय. आता 2 वाजलेत. मग मी म्हटलं केअर गिवरला की 3 ते 5 येण्यापेक्षा तू आज 2 ते 4, 4-5पर्यंत ये. कारण कसं होतं, आता तो त्याला आता खाली घेऊन जाणं, आता तसं वातावरण काय ऊन वगैरे नाही आहे, मग खाली वगैरे जर घेऊन गेलं तर छान खेळेल तो असं. तर आताही तो त्याचं कॅट्स वगैरे खेळायला चालू केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी त्या दिवशी मी जे नवीन बुक्स आणलेले आहे त्याच्याजवळ एका पेजमध्ये म्हणजे जवळजवळ बऱ्याचशा गोष्टी तो ओळखतो. म्हणजे आपण जर म्हटलो ना हे काय, म्हणजे नुसतं नाव जरी घेतलं तो ओळखतोय, तर ठीक आहे, ते ओळखतोय वगैरे आणि बऱ्याचशा गोष्टी त्याला अंडरस्टँड होतात ते. पण मला काय म्हणायचं आहे, म्हणजे कोणाला जर खरंच म्हणजे माझा हा प्रश्न व्हॅलिड आहे की नाही I don't know, but आता 16 महिन्याच्या बाळ कधी बोलतं साधारणतः? जर कोणाला असं म्हणजे हे बघा, मला पण माहिती आहे, मी पण थोडंसं असं आहे की प्रत्येक मुलगा हा वेगवेगळा असतो, त्याचं ह्या गोष्टी वेगवेगळ्या असतात. तर काही मुलं उशिरा बोलतात, काही मुलं आता अव्यांश पण बोलतो थोडंफार, बट म्हणतो ना की एका पॅरेंटच्या ज्या अपेक्षा ज्या असतात त्या थोड्याशा जास्तच असतात, पण तेवढ्या अपेक्षा ठेवणंही चुकीचं आहे. तर बाकी त्याला अंडरस्टँडिंगच्या बाबतीत जर म्हटलं तर सगळं अंडरस्टँडिंग आहे. म्हणजे
पाहिजे होतं ना तुला?
तर
मेहनत घे.
हो ठेवलं, thank you. तर मग असं म्हणजे माझा हा प्रश्न पण तसं थोडासा हेच आहे, पण नॉर्मली तुमच्या हिशोबाने म्हणजे कोणी जर एक्सपर्ट असेल किंवा कोणाची पण असं असेल की बाबा थोडंफार मागे पुढे होतंच बोलायला, तेही मला कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे 1.5 वर्षानंतर बोलतात की 2 वर्षानंतर काही मुलं बोलतात की, म्हणजे मी तर तसं भरपूर रिसर्च केलेला आहे, भरपूर ठिकाणी वाचलं. असं नाही आहे की मी असं डायरेक्ट तुम्हाला असे काही क्वेश्चन्स करते, पण एक जनरल आपलं, कारण कसं इंडियन मुलं आणि बाकीचे फॉरेनच्या मुलांमध्ये जीन्समध्ये फरक असतो, मग त्याच्यामुळे थोडंफार डेव्हलपमेंटमध्ये, माइलस्टोन्समध्ये फरक असतो. तसं बघायला गेलं तर अदर्स माइलस्टोनमध्ये जे आहेत म्हणजे लाईक अंडरस्टँडिंग म्हणा, सगळ्या वस्तूंचं अंडरस्टँडिंग, सगळं म्हणजे तुम्ही किचनमध्ये, हॉलमध्ये, बाहेर कुठे काय काही पण जर सांगितलं आयडेंटिफाय करणं it's very good, ते आहे त्याच्याकडे. बट स्टील असं की बाबा जे शब्द असतात म्हणजे असं बाबा, पापा, काका, मामा, हे थोडंसं अजून तो अर्धवट अर्धवट बोलतो, सो समहाऊ I feel, म्हणून म्हटलं तुमच्याशी ह्याच्याबद्दल डिस्कस करूया. आणि राहिलं बात फिजिकल ॲक्टिव्हिटीज, खूप फिजिकल ॲक्टिव्हिटीज करवते. गार्डनमध्ये, हॉलमध्ये पण भरपूर खेळतो. 1, 2, 3 प्रकारचे बॉल्स घेतलेले आहेत, त्याच्यासोबत भरपूर खेळतो, टॉईजबरोबर भरपूर खेळतो, बाहेर भरपूर पळतो अव्यांश, भरपूर पळतो, भरपूर फिजिकल ॲक्टिव्हिटीज होतात, है ना अव्यांश? आज पण आमचा बाहेर जाण्याचा प्लॅन आहे. नाही बाळा, तसं नाही करायचं, इकडे मम्मा सांगते ना तुला, मम्मा काहीतरी सांगते ना, काय सांगते ना, कुठे अहो तुला सर्दी झाली, दाखव दाखव कुठे नाक भरलं, नाक भरलं तुझं. त्याला स्टीम घेताना जर म्हटलं ना अच्छा कर, कसं करायचं, ते मम्माचं आहे रबर, रबर बँड मम्माचं आहे का हे? मम्माच्या केसांना लाव बरं, दिला मम्माच्या केसांना रबर बँड लाव, दिला. तर माझे गोष्टी असतील तर माझ्याकडेच आणून देणार. खूप म्हणजे त्याचं आहे तसं, बट असं मला तरी सगळेच मुलं असतील, फक्त माय कन्सर्न is नाही ना बच्चू, असे नाही करायचं. स्क्रीन टाइम तर अजिबात नाही. आता मी तुमच्याशी आत्ता बोलते कारण आता खाली तो जागा आहे म्हणून हा तो तुमच्याशी हे करतोय, अदरवाईज नाहीच. आणि स्क्रीन टाइम तर मी पहिल्यापासूनच अजिबात दाखवलं नाही. अहो हे बघ कसं बोलतो, बघायचं का आपण? हॅलो.
कुठे गेलं? त्याला द्यायचं का? त्याला हे द्यायचं का आपण? त्याला हे कार्ड दाखव बरं तू. पीच पीच त्याला दाखव. हा, पीच. ते बघ असं क्यूटली दाखवतोय. दाखव. ए, हे बघ बरं, हे झेब्रा दाखव त्याला. झेब्रा, झेब्रा दाखव, दाखव झेब्रा बेटा, बेटा झेब्रा दाखव. झेब्रा, झेब्रा दाखव बेटा. ए, हे काय टॉर्टाईज दाखव त्याला, त्याला दाखव. त्याला दाखव, त्याला म्हण हे बघ हे टॉर्टाईज आहे. त्याला म्हणा हे, अरे याच्यात काय रे, बघ, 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 बघ बरं एकदा. तर म्हटलं चला तुमच्याशी ही गोष्ट शेअर करू, त्याच्यासाठीच मी हा खास व्हिडिओ बनवतेय. आणि राहिला प्रश्न अजून याचा की काल तर एकादशी वगैरे होती, तर एकादशीचं मग छान फराळाचं वगैरे झालं आणि उपवास सोडायला मी अगदी सिम्पल ठेवलेलं होतं. मिक्स डाळीचे ना धिरड्यांचं जे बॅटर आहे ते मी ऑलरेडी करून ठेवलेलं आणि मग ते आज त्याचे धिरडे बनवले आणि साधी हिरव्या मिरचीची चटणी आणि मग मी टोमॅटोची वगैरे चटणी जे की मी ऑलरेडी शेअर केलेलं आहे. आणि माझं वजनची अपडेट जी द्यायची आहे तुम्हाला खास करून, त्याचं की ऑलरेडी माझं 49 वगैरे झालेलं आहे आणि माझं टार्गेट अजून 2 किलो तरी कमी करायचं आहे. तर आणि मेन म्हणजे काय होतं, आपलं वजन तर कमी होतं बट पोटाचा C-सेक्शन झाल्यानंतर आहे ना पोटाचा थोडासा पार्ट आणि राहतोच थोडं किती नाही म्हटलं तरी, मग त्याच्यावरती वर्कआउट करायचं सध्या चालू आहे. म्हणजे मी जे बघितलेलं आहे की जिम लावून जे करतं ते आपण घरी करू शकतो का, हे मी चॅलेंज घेतलेलं आहे. कारण जिम लावायला 7-7 हजार रुपये महिन्याला घालण्यापेक्षा म्हटलं आपण काय रे बाळा घरी करूयात असं. आणि आता तर 1-2 दिवसांनी श्रावण पण चालू होतं, म्हणजे पहिला श्रावण शनिवार जो आता एक करंतोय, तर म्हटलं चला श्रावणाची पण थोडीशी तयारी करायची आहे. म्हणजे तयारी वगैरे काही नाही, उपवास वगैरे असतो, म्हणजे एव्हरी सोमवार धरते फक्त, एव्हरी सॅटर्डे धरणं तर काही शक्य नाही होत. तर एक मिनिट मला जर हे बंद करायला लागेल कारण हे माझ्यासमोर रिपीट होतंय. हां, तर काही नाही, आता कर्टन्स वगैरे आता सगळे म्हणजे बेडरूमचे तर सगळे झाले, आता फक्त हॉलचे राहिलेले आहेत. ते मी आता आज तर माझे विकेंड असल्यामुळे बेडशीट्स वगैरे सगळे झाले, तर आज नाही पण उद्या मी एक एक आता हा कर्टन जरा जास्तच यूज आहे, म्हणजे दोन मशीनमध्ये 2 तर बसणार शक्यच नाही. तर मग मी एका वेळेस एकच कर्टन टाकून ते करून घेईल. आणि नॉर्मली आमच्याकडनं एक मिस्टेक अशी झाली की आम्ही जसंही बाहेरून खेळून येतो, प्रॅम असेल किंवा सायकल असेल ना, तर तो तिथे लावतो आणि मग तिथला जो कर्टन आहे ना तो खालच्या साईडनं चाकांचं धूळ लागून एवढा घाण झाला, जो मला आधी थोडासा पहिले प्री वॉश करायला लागेल, म्हणजे थोडंसं घासून काढायला लागेल साबणाने वगैरे आणि मगच मशीन लावलं. तर मशीनमधून एवढं छान निघणार नाही, मला माहिती आहे ते काळे डाग, कारण मशीनमधून <laughs> अगदी आल्हाद आल्हादच निघतात. ते एक राहिलं आता, बाकी सगळं झालेलं आहे. आणि जेव्हापासून मी कर्टन्स टाकलेत ना, तर इथला जो हा जो मधला डोर आहे तिथला स्पेस एवढा मोठा दिसतोय, म्हणजे रूम एवढी मोठी दिसतोय, हॉल. मला असं वाटतंय ते लावायचे की नाही लावायचे, पण आता म्हटलं एवढे घेतले तर लावायला तर पाहिजेच. लावणार तर आहेच मी, बट समहाऊ असं म्हणजे खूप ह्यूज दिसतंय हे रूम आणि हे हॉल तर जास्तच ह्यूज दिसतोय. तर बघू आता, तर केलंय तर लावेलच, बट जस्ट की बाबा अजून मोठा हॉल दिसतोय असं. ठीक आहे, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. मेन म्हणजे की डेव्हलपमेंटबद्दल काही क्वेश्चन्स होते माझे, की तुमचे काही म्हणजे छोटे बाळ असेल ते कधीपासून बोलायला लागले आहेत, मला प्लीज सांगा. म्हणजे 1.5 वर्षानंतर की 2 वर्षानंतर की 1 वर्षानंतरच, आणि काय काय शब्द बोलतात जनरली, आणि बोलत नसेल तर मग काय अजून करू शकतो असं. तर हे पण मला do comment. आणि बाकीचं तर मी अव्यांचं तर थोडंसं खाण्याचं थोडंसं बदललं आहे आता, म्हणजे चाललंय, म्हणजे थोडंसं खाण्याचा आपल्यासारखं देण्याचा प्रयत्न करते आणि थोडंसं मिरची वगैरे वाढवली तर तो खातोय असं. तर ते एक जरा ओके आहे म्हणजे. आणि मागे मागे खूपच प्रॉब्लेम येत होता, मी तुमच्याशी दोनदा शेअर पण केलेलं की नाहीच म्हणजे नाहीच तो खाते, पण थोडंसं बरं वाटलं टचवूड की असं म्हणजे असायला पाहिजे. आता मी त्याचं आज तर कॉर्नचं माझं काहीतरी रेसिपीज डोक्यात आहे कॉर्न रिलेटेड बनवायची. तर कॉर्न मी त्याला आता पहिल्यांदाच देणार आहे, स्वीट कॉर्न. तर त्याने बॉईल केलेले 2, 3, 5 जवळजवळ 5-6 कॉर्न्स तसेच खाल्ले, थोडंसं मीठ टाकून मी बॉईल केले होते, त्याने ते ऑलरेडी तसेच खाल्ले. बट आज मी त्याचं जरा वेगळं काहीतरी बनवण्याचं प्लॅनिंग आहे, ते तुम्हाला नक्की शेअर करेल मी. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करते, भेटूया का आपण छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. ॲटलिस्ट सबस्क्राईब्स नक्की करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. बाय.